तर नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्यांनी कोणी नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत अर्ज केले होते शेळ्या मेंढीसाठी किंवा गाय म्हशीसाठी किंवा कुक्कुटपालनासाठी, त्यांचे अर्ज आता मंजूर होण्यास सुरू झालेले आहे. त्यांचे अर्ज जे आहे ते कागदपत्र अपलोड करा असा त्यांना मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. असा मेसेज जर तुम्हाला आला असेल तर तुम्हाला आता कागदपत्र अपलोड करावे लागणार आहेत. तर परंतु बऱ्याचशा मित्रांना असे मेसेज आलेले आहेत, परंतु कागदपत्र कसे अपलोड करायचे आहेत हे माहिती नाही आहे. तर आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला ते सांगणार आहोत की कागदपत्र कसे अपलोड करायचे आहेत, कोणकोणते कागदपत्र अपलोड करायचे आहेत, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहोत. हे कागदपत्र अपलोड नाहीत केले तुम्ही तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ भेटणार नाही. तर हे संपूर्ण व्हिडिओ पहा आणि नंतर तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून किंवा तुमच्या जवळच्या CSC केंद्रावरून ही कागदपत्र अपलोड करू शकतात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला आणखी सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की इथून पुढे पण स्टेप बाय स्टेप सगळी माहिती तुम्हाला या नाविन्यपूर्ण योजनेच्या अंतर्गतची भेटणार आहे. चॅनलला आणखी सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला ही संपूर्ण माहिती भेटणार आहे. या ठिकाणी पहा, ही नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गतची ही वेबसाईट आहे. या ठिकाणी काय दिलेलं आहे की कागदपत्र अपलोड करण्यापूर्वी महत्त्वाची सूचना वाचा. या ठिकाणी लाभार्थ्यांना कागदपत्र अपलोड करताना काही तांत्रिक अडचण आल्यास कृपया ह्या नंबरवर जे आहे ते क्रमांक साधा असं म्हणलेलं आहे, संपर्क करा म्हणलेले आहेत. त्यानंतर महत्त्वाची सूचना, कागदपत्र अपलोड करताना क्षमता जी आहे ते 100 KB पर्यंत असावी. त्यानंतर JPG, JPG, JPEG, JPEG, PNG, PNG या प्रकारचे निवडावे, या प्रमाणात असावे. म्हणजे तुम्ही कागदपत्र अपलोड करताना जी फोटोची साईज आहे ती 100 KB ठेवायची आणि जे आहे ते प्रकार आहे ते JPG किंवा JPEG असं ठेवायचं आहे. आणि त्यानंतर पहा, त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही कोणी अर्ज केले ते पहा. या ठिकाणी अर्ज प्रत्यक्षाधीन ठरल्यानंतर कागदपत्रे विहित वेळेतच अपलोड करावेत. त्यानंतर अर्जदार नोंदणीच्या वेळेस देण्यात आलेल्या आधार कार्ड नंबर व पासवर्ड भरून लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर निवडा या बटनावर क्लिक करून कागदपत्र अपलोड करायचे आहेत. ही संपूर्ण माहिती तुम्ही माहिती वाचून घ्या. या ठिकाणी नंतर 7 नंबरला महत्त्वाचं आहे. 6 नंबरला 7 नंबरला आपण बघूयात काय आहे. तर कागदपत्र जतन करण्यापूर्वी ते योग्य आहेत याची खात्री करून घ्यायची आहे. त्यानंतर योजनेच्या लाभार्थी निवडीच्या निकषानुसार अपलोड केलेले कागदपत्र व्यतिरिक्त अनुषंगिक व्यतिरिक्त कागदपत्राची मागणी पशुधन विभाग विकास अधिकारी विस्तार पंचायत समिती संबंधित पशुवर्धन अधिकारी यांनी केल्यास ती कागदपत्र तुम्हाला उपलब्ध करून देणे बंधनकारक असणार आहे लाभार्थ्यांना. तर अशा प्रकारे जे आहे तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी वाचून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे या ठिकाणी आणि त्यानंतर जे आहे ते या ठिकाणी पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे. आधार कार्ड आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्या. या ठिकाणी आपण आधार कार्ड आणि पासवर्ड टाकून घेतो.
आता या ठिकाणी आधार कार्ड आणि पासवर्ड टाकून घेतल्यानंतर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी लॉग इन ऑप्शन जे खालच्या साईडला हिरव्या कलरमध्ये लॉग इन दिसत आहे, ह्या लॉग इन ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करूयात. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ते कागदपत्र अपलोड करण्यासाठी ऑप्शन येणार आहे. तर या ठिकाणी पहा, कागदपत्र अपलोड करण्यापूर्वी काही लक्षात घ्यावेत. या ठिकाणी पाहू शकता, तुम्ही संपूर्ण वाचून घेऊ शकता. त्यानंतर बंद करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी पाहू शकतात, या ठिकाणी तुमचं नाव येईल, त्यानंतर तुमचा आधार क्रमांक आणि त्यानंतर कागदपत्र अपलोड करा, त्यानंतर योजनेचे नाव, निवडलेली बाब आणि अपलोड जे कागदपत्र अपलोड करा असं येईल आणि तुम्ही या ठिकाणी अर्जाची प्रत काढू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी मेसेज येईल. या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र अपलोड करा असं ऑप्शन आलं तर तुम्हाला या ठिकाणी कागदपत्र अपलोड करता येणार आहे. या ठिकाणी पाहू शकतात, कागदपत्रे अपलोड करा असं येणार आहे या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात तुमची निवडलेली बाब कोणती, तुमची योजना कोणती या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. त्या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करा यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कागदपत्रे अपलोड करा यावरती क्लिक केलं तर आपल्याला कोणकोणते कागदपत्र या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहेत. या ठिकाणी जे आहे ते पहिल्यांदा तुम्ही पाहू शकतात जे आहे ते. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला असे चिन्ह असलेले तुम्हाला सर्व ऑप्शन भरायचे आहेत. या ठिकाणी पहा, असे लाल चिन्ह असलेले स्टार असे चिन्ह असलेले कागदपत्र अपलोड करणे अनिवार्य असणार आहे. या ठिकाणी पहिलं कागदपत्र या ठिकाणी पाहू शकतात जे आहे तुम्ही या ठिकाणी पहा. पहिलं कागदपत्र असं आहे की फोटो ओळखपत्राची सत्यप्रत अपलोड करा, हे महत्त्वाचे आहे. त्यानंतर 7/12 अनिवार्य आहे, 8चा उतारा अनिवार्य आहे. हे जे अनिवार्य आहेत या ठिकाणी तुम्हाला अपलोड करणं बंधनकारक आहे. त्यानंतर अपत्य दाखला अनिवार्य आहे. त्यानंतर आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, त्यानंतर रेशन कार्ड, कुटुंबाचं प्रमाणपत्र, एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ घेता येईल. त्यानंतर 7/12मध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्याचे जमीन भाड्याने घेतलेली तत्वावर करारनामा हे अपलोड करायचे आहे. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती असल्यास जातीच्या दाखल्याची सत्यप्रत असल्यास अनिवार्य, दारिद्र्यरेषेखालील असल्याचे प्रमाणपत्र ते एक अपलोड करायचं आहे. दिव्यांग असल्यास दाखला अपलोड करायचा आहे. त्यानंतर बचत गट सदस्य असल्यास त्यांचे प्रमाणपत्र किंवा बचत गटाचे बँक खात्याची पासबुकाची पहिल्या पानाची साक्षीमध्ये झेरॉक्स, त्यानंतर वय जन्मतारखेचा पुरावा, शैक्षणिक पात्रतेचा दाखला, रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डाचे सत्यप्रत, त्यानंतर प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्राची छायांकित प्रत, असे संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी कागदपत्र अपलोड करायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला हे संपूर्ण कागदपत्र अपलोड करून घेतल्यानंतर या ठिकाणी जे आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. तुम्हाला संपूर्ण कागदपत्र अपलोड झाल्यानंतर तुम्ही बरोबर कागदपत्र अपलोड केलेले आहेत असं या ठिकाणी येणार आहे.